कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय, ज्यांच्या विचाराच्या आधारावर चिंतनेमध्ये बळ निर्माण झालेलं आहे, ते महामहिम राज्यपाल नाना, नाव घेत नाही मी त्यांचं, राजस्थानचे राज्यपाल नाना, आणि पहिल्यापासून या चिंतनेला सपोर्ट करणारे माजी मंत्री आदरणीय आमदार अर्जुन भाऊ खोतकर. समन्वयाची भूमिका ह्याच्या महाचिंतनेमध्ये आहे. त्यावेळेस मला भाऊ असं म्हणाले होते की तुम्ही सेतू निर्माण करताय. म्हणलं मी करत नाही, श्री चक्रधर स्वामींनी तो केला छोटासा क्षुद्र नदीवरचा सेतू, त्यातला एक दगड मी व्हावं असं मला वाटलं. आदरणीय बबनरावजी आमदार साहेब आपले लाडके लोणीकर, आमदार श्री कुचे साहेब, त्यानंतर अनुराधाताई संभाजीनगरचे आमदार, आदरणीय व्यासपीठावरील आचार्य प्रवर यक्षदेव बाबा, कवीश्वर कुलाचार्य दर्यापूरकर बाबा, आदरणीय वैदेशकर बाबा, सर्व संतमंद बंधू आणि भगिनींनो, या जालना जिल्ह्यामध्ये एक स्वामींची लीळा आहे. लीळा शब्दाचा अर्थ स्वेच्छेचं वर्तन. आपण परीक्षेमध्ये आहोत, कारण पूर्वक्रमानुसार आपण चालत असतो. कसं पडायचं मोटरसायकलून हे आपल्या हातात नसतं. आणि पडल्यानंतर कळलं की मी इकडं उजव्या हाताला लागलेलं आहे अगोदरच, तिकडूनच मी पडलो, कारण ते तुमच्या हातामध्ये नसतं. आणि अवतार शब्दाचा अर्थ आहे शिडी, जिथं उतरायचं त्या ठिकाणी ते स्वेच्छा आहे. ईश्वर अवतार हा स्वेच्छा आहे आणि परीक्षा, माणसं परीक्षेमध्ये जगत असतात, दुसऱ्याच्या इच्छेवर जगत असतात. नव्वद टक्के जीवन तर आपलं असंच आहे, हा म्हणतो म्हणून ते करायचं, तो म्हणतो म्हणून ते करायचं, लोक असं करतात म्हणून करायचं, असं आपलं जीवन आहे. म्हणून लोक काय म्हणतील म्हणून कर्ज काढून लग्न करायचं. पण स्वेच्छाचं जीवन काय की सचिन तेंडुलकरचं लग्न शंभर लोकांमध्ये होतं, त्याला का बरं वाटत नाही की माझं नाव काय, गाव काय, आपल्याला काय वाटतं? विराट कोहलीचं लग्न पंचवीस लोकांमध्ये झालेलं आहे फक्त, कमी खर्चामध्ये का आपल्याला करता येत नाही? आणि म्हणून या महाराष्ट्र पुरुषाला दुरुस्त करण्याचं काम सगळ्या संतांनी केलेलं आहे. गाडगेबाबांनी स्वच्छता दिली, राष्ट्रसंत तुकडोजींनी राष्ट्रप्रेरणा दिली, आर एस एसने एक राष्ट्रनिष्ठा आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. संतांनी वाङ्मय लिहिलेलं आहे आतून बाहेर दुरुस्ती करण्यासाठी. तुकाराम महाराज तर असं म्हणाले की मी माणूस दुरुस्त करतो, पापाची वासना नको दाव डोळा त्याहुनी आंधळा बराच मी, अपवित्र वाणी नको माझे कानी बधीर करून ठेवी देवा, निंदेचे श्रवण नको माझे कानी बधीर करून ठेवी देवा, तुका म्हणे मज अवघाचे कंटाळा तू एक गोपाळा आवडशी. हेच माणूस दुरुस्तीची जी प्रक्रिया आहे ना, ही विज्ञानाला जमणारी नाही. जे वाईट घडतं ते डोळ्यानं घडतं, जे वाईट घडतं ते कानानं घडतं. तुमचा मोबाईलचा संबंध कानाशी जास्त आहे. जे वाईट घडतं ते स्पर्शाने घडतं. मला आत्ता भाऊंनी सांगितले, आमचे आदरणीय भाऊ खोतकर भाऊ म्हणाले, एका ठिकाणी गेलो जंगलामध्ये, कुत्रं धावत होतं, मोठं कुत्रं होतं आणि आल्यानंतर त्याने अशी झेप घेतली माझ्यावर, फक्त त्याच्या मानेला मी असा स्पर्श केला, बंदूक लावली नाही, पिस्तूल लावलं नाही, त्या स्पर्शामधली एवढी ताकद की कुत्रं शांत झालं. आपल्या स्पर्शाची संवेदना मेलेली आहे, मेलेली आहे आणि ती जिवंत करायची आहे आपल्याला. म्हणून काजाळा या गावी आम्ही सुरुवातीला चिंतनेचा एक छोटा कार्यक्रम केला, तिथं ते कार्यक्रम सुरू केला आणि तो केला. मी ज्ञानेश्वर महाराजांची ओवी वाचली, खूप आवडली मला. मी अविवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी, तै योगिया होय दिवाळी निरंतर. विवेकाला प्रकाश असतो आणि त्या प्रकाशातून निर्माण झालेला एक अंधार असतो, ती असती काजळी. काजळी परत परत फेडावी लागते आपल्याला, ती कुणालाही लागते, संत म्हणताना लागते, कुठल्या लागते. विश्वामित्राला लागली साठ हजार वर्ष तपश्चर्या केल्यानंतर चुकून एक क्षणभरामध्ये ही गोष्ट होती. मानवी जीवनामध्ये धोक्याचे जे वळणं आहेत ना, हा रस्ता आहे ना मानवाचा, चार वळणं आहेत, चार वळण आहेत. यौवनम धनसंपत्ती प्रभुत्वम अविवेकता एकैक मप्य समर एक नाशाय किमु यत्र चतुष्टयम. चारच गोष्टी माणसाला संपवतात. तरुणपणाची ऊर्जा भान राहत नाही, धनसंपत्ती पात्रता नसल्यानंतर त्याला लोक सन्मान देतात, त्याची कोण चूक होते, मोठी चूक होऊ शकते. अविवेकता, अविचारीपणा, म्हणून क्षणोक्षणी हाची करावा विचार. आणि मी ज्यावेळेस काजळ्याला चिंतने घेतले तर या जालना जिल्ह्यामध्ये स्वामींची एक लीळाई छोटी आणि त्यांचं वाक्य जे आहे ते महत्त्वाचं आहे, ते आपल्या घरानं सांगतायत लोकांना. हा अवघा जणू ठकला असे, याचे ठकफेडिता कवनी नसे. हे सगळे लोक फसलेले आहेत, ठकलेले आहेत आणि हे ठकले यांची थकावट दूर करणारा कोणी नाही आहे. पेरे पाटलांचं भाषण तुम्ही ऐकलं की किती जागी माणूस फसलेला आहे आणि तो फसला हे व्यवस्थित समजावून सांगणारं कोणी नाही आहे, कोणी समजावून सांगणारं नाही आहे. तो ठकला ऐसे कोणी न पुसे, तुझे ठक फेडणारा कोणी नाही आहे. आणि हा प्रकाश स्वामींनी या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये टाकला आणि तो प्रकाश ज्यावेळेस पैठणून तो असा प्रसारित झालेला आहे. खूप सुखात जगता येतं. स्वामींच्या चरित्र सांगतं ते बोलले कमी आणि जगले जास्त. उखुरड्यावर झोप येते त्यांना, तिथेही झोप आली पाहिजे, तिथेही अपयश नको माणसाला. कुत्री आली, बाळ घेऊन गेली, उकिरडा रिकामा आहे, थकले स्वामी, त्यात बसले आणि झोपले त्याच्यामध्ये. सकाळी उकरल्याची मालकीन येते आणि ती पुंजा टाकते त्याच्यावर, राख टाकते, गरम गरम राख. आणि स्वामी सांगतात की बाई हे सोहम, हे शीताचे दिवस ते शियाळे दिवस म्हणजे हिवाळ्याचे दिवस हे घरघरा घोरे, तिथं घोरणं जमतं, हे जमलं पाहिजे. काही नसताना सगळं तुमच्यामध्ये आहे. ही एक महत्त्वाची ताकद त्यांनी दिली. म्हणून महाराष्ट्र पुरुषाला एक आत्मविश्वास आणि बळ स्वामींनी दिलेलं आहे. बळ ज्ञानेश्वरी आणि लीळा चरित्राच्या काही लीळा ज्ञानेश्वरी नेवाशाला सांगितली, तिथे ही ओवी आहे. मी अविवेकाची काजळी फेडून विवेक अविवेकाची काजळी फेडतो आणि विवेकाचा दीप मी प्रकट करतो. माऊलींनी फार मोठं चांगलं काम हे केलं. त्याच जागेवर नेवाशाला स्वामींनी आनंदाचं संक्रमण केलं. आनंदाची दिवाळी करूया का? अरे काय तुम्ही हे फराळाची दिवाळी करताय, कपड्याची दिवाळी ही किती आहे, चार पाच दिवस आहे. आनंदाची दिवाळी प्रकाशासारखी, प्रकाश कधी शिळा होत नाही. सगळं शिळं होतं, पाणी शिळं होत नाही, हवा शिळी होत नाही आणि ती ताजतवाना ठेवते तुम्हाला. आनंदाची दिवाळी आपण करूया. नंतर स्वामींनी जे सूत्र सांगितले, महाराष्ट्रामध्ये सूत्रांची पेरणी केलेली ती खूप मोलाची की खूप महत्त्वाची पेरणी आहे. ठक आज आहेत त्या काळामध्ये सुद्धा होते, ठक नेहमीच असतात. स्वामींच्या सहवासामध्ये साडेसहा हजार ग्रंथ लिहिले गेले. मराठीतले जे वेगवेगळे प्रकार आहेत, साहित्य प्रकार सगळे त्या ग्रंथामध्ये आलेले प्रकार आहेत, सगळे प्रकार आलेले आहेत. आणि म्हणून वारकरी महानुभाव या दोन्ही संप्रदायाने फार मोठी भूमिका केली. पण वारकरी संप्रदायाची भूमिका अतिशय व्यापक असलेली भूमिका आहे आणि त्यांना चालतं केलं, त्यांनी बोलतं केलेलं आहे. सगळ्या समाजाचं संघटन चोखोबर आहे, सावतामाळी, सगळ्या जातीचे नरहरी सोनार आधी कान्होपात्रा हे सगळं संघटन आणि एकाच वेळेला आंदोलन सुरू झालं. इकडे इतके अभंग लिहिल्या गेले, काय ताकद आहे ती. त्या अभंगाने आपलं महाराष्ट्र तरलेलं आहे. कुठंतरी ऐकायला भेटायचं, कीर्तन ऐकायला भेटायचं, प्रवचन ऐकायला भेटायचं. तेवढं नशीब आमच्या महानुभावांच्या वाट्याला आलं नाही. फार उशिरा आम्हाला जाग आली. नाही तर नरेंद्राचा रुक्मिणी स्वयंवर दरबारामध्ये लिहिले गेले, देवरे रामदेव राजाच्या दरबारामध्ये, त्यालाही मोह झाला का हा अभंगू मजत यावा, हा अभंग मला दे, माझ्या नावावर कर. समर्थ असलेला नरेंद्र सांगतो, नाही महाराज, आमच्या कविकुळा बोलू लागेल. हे बाजारू कविता आहेत, कविता विकतायत आणि जगतायत. भले पीएच डी करता येईल पैसे देऊन, पण आम्ही नाही ते करणार. हा मी कृष्णाला अर्पण केलेला ग्रंथ आहे तो रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ. त्याच वेळेस इतरांकडे जर पोहोचला असताना आम्ही तो गुंडाळून ठेवला हो. नाथ महाराजांनी जर वाचला असता तर नाथ महाराज म्हणाले असते, शबास नरेंद्र, महाराष्ट्र कन्येचं लग्न दरबारामध्ये लावलंस तू, श्रीमंत भाषेमध्ये तू लग्न लावलंस, शबास. तो योग आला नाही, आम्ही तिथं पोहोचला नाही. बऱ्याच गोष्टी अशा आहेत. अलीकडे महानुभाव संप्रदायाची एक नवी चळवळ चांगली उभी राहिलेली आहे.
आणि म्हणून चिंतनी अठ्ठावीस वर्षापूर्वी सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला मी चिंतनीचा अर्थ सांगतो. जीवनी म्हणजे त्या व्यक्तीच्या जीवनाची समग्रता, चिंतनी म्हणजे ऊर्ध्वगामी असलेल्या चिंतनाची परिपूर्णता, समग्रता, त्याचं नाव चिंतनी आहे. चिंतनी म्हणजे सदाचार आणि सदविचाराचं आवर्तन, याचं नाव चिंतनी आहे. जीवनीसारखं चिंतनी आहे. आणि मुख्य प्रवचनानंतर आश्रममध्ये जी होत होती ना ती चिंतने, त्याचं आवर्तन होत होतं, त्याचं आवर्तन होत होतं. गाय जसं गवत खाते तो तो वेळ गेला दिवसभर गवत खाईन, बसल्यानंतर ती जी चिंतन करते ना त्याचं नाव रवंत आहे. आपण घेतलं परंतु आपण त्याचं चिंतनच केलेलं नाहीये. दररोज एक अभंग जर वाचला ना त्याचे दिवसभर चिंतन करा, एकच अभंग वाचा, स्वामींचं एकच सूत्र वाचा, विश्वव्यापी असलेले हे सूत्र स्वामींचं. बरं, गंमत अशी की कमी अक्षरामध्ये बोलायचं त्याचं नाव सूत्र आहे. आशय समग्र आला पाहिजे याचं नाव सूत्र आहे. सारवत असायला पाहिजे याचं नाव सूत्र आहे. विश्वतो मुखम याचं नाव सूत्र आहे. आंबा मोठा आहे, फांद्या मोठ्या आहे, सगळं मोठं आहे, परंतु आंबा जो असतो ना तोच गोड आहे, साल गोड नाही, फांद्या गोड नाही, पानं गोड नाही. हा सार सगळ्या मोठ्या आंब्याचा रस त्याच्यामध्ये आलेला आहे, असं सूत्र. अभंगावर बोलणं सोपं आहे, जागा खूप आहेत. श्लोकावर बोलणं थोडंसं जास्त अवघड आहे, कारण दोन तीन जागा आहेत फक्त. सूत्रावर बोलणं फार अवघड आहे, कमी जागेमध्ये इमारत उभं उभी करणं आहे, कमी जागेमध्ये. आणि याला ज्ञानेश्वर माऊलींनी एक ओवी गोड वापरली. वृक्ष बनलेला हा महाराष्ट्राचा जो समाज होता ना, ज्ञानेश्वरीच्या काळामध्ये काहीच येत नव्हतं आपल्याला. कोणीतरी म्हणावं म्हण मम, मग आपण मम म्हणावं. कशासाठी म्हणायचं? ममचा अर्थ आपल्याला माहीत, आत्मन, मग आपण आत्मन म्हणावं. डोळ्याला पाणी लावा, नंतर आपण डोळ्याला पाणी लावं. फक्त डोळ्याला पाणी लावणारे माणसं डोळ्यांनी स्पष्ट दिसेल असा प्रयत्न आपण केलेला नाहीये, ते नाही केलं. पण माऊलींची ओवी गोड आहे ज्ञानेश्वर महाराजांची. नवरसी भरवी सागरू, आपल्या भावाला विनंती करतात, भावाला गुरु केलेलं आहे, भावाला आई म्हटलेलं आहे. नवरसी भरवी सागरू, उचित रत्नांचे आगारू, भावार्थांचे गिरीवरू निपजवी माय. तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांना माय म्हणतात, ते निवृत्तीनाथांना माय म्हणतात. प्रत्येक माणसामध्ये हे नाते असतात. बापही आई बनतो, आई बाहेर निघून गेल्यानंतर बाळाला दूध पाजताना बापही, हे वात्सल्य आहे हो, जन्म देणारेच आहे नाही, हे वात्सल्य आहे. आणि म्हणून नवरसी भरवी सागरू, साहित्यामध्ये नवरस असावे. शृंगार हास्य करुण रौद्रवीर भयानक बिभत्साद्भुत संज्ञोचत अष्टौ काव्य रसहा स्मृतः. हे नवरस.
आणि उचित रत्नांचे आगरू, रत्न शब्द असेल काही असेल, यांचा सहवास पाहिजे. सत्संग म्हणजे काय हो, प्रवचन काय नाही आहे. सत्संग म्हणजे जे चांगलं आहे त्याचा संघ, गाईचा संघ, स्पर्शाचा संघ, तो एखाद्या व्यक्तीचा संघ असेल, तो हमाल असेल, शेतकरी असेल, त्याचा संघ, जिथून प्रेरणा आणि ऊर्जा मिळते आपल्याला त्याचा संघ, आईचा संघ, बहिणीचा संघ, हा सगळा सत्संग आहे. झाडाला स्पर्श करणं हा सत्संग आहे. अरे रतन टाटांचं ते कुत्रा वारला ना, गोवा नावाचा कुत्रा, ते वारल्यापासून त्यांच्या सहवासात आहे, जवळ बसलेला आहे. अंत्ययात्रा झाली, घरी आला, फोटोकड पाहून रडत होता, तीन दिवस रडला, उपवासी राहिला तीन दिवस, शेवटी त्यांनी प्राण सोडला. सत्संग नाही तर काय? कुत्राही सगळं जग तुम्हाला प्रतिसाद देतो हो. झाडं झुडपं, बहिणाबाई बोलल्या, तुकाराम महाराज बोलले बोलले वृक्षवल्ली आम्हा सोयरे. हे या सगळ्यांना बोलकं करणं आणि यांना ऐकण्याची क्षमता यांच्यामध्ये निर्माण करणं महत्त्वाचं आहे. भगवान श्री चक्रधारी स्वामींनी एक महत्त्वाचा शब्द वापरला की तुम्ही महात्मे की गा, माणसांना पाहून, साधू संत नव्हते, माणसांना म्हटलंय तू झाला तर महात्मा होऊ शकतोस. आता लघु आत्मा आहे, महात्मा वाल्याचा वाल्मिकी झाला ना, अंगुलीमालचा संत झाला ना, खूप वाईट माणसाचे चांगली माणसं होतात ना, तू महात्मा शक्यता आहे. महात्मे महात्मे की गा, तुम्ही चतुर्विधा भूतग्रामा अभय द्यावे. काय द्यायला पाहिजे तू? अन्न देऊ नको, बिना अन्नाचे जनावर जगतात, पशुपक्षी जगतात, उद्याची चिंता त्यांना नाही. कुठं उपाशी राहिला कोणी? माणसाला उद्याची चिंता, परवाची, पुढच्या पिढीची, त्या पिढीची, त्या पिढीची, भयान झाला असतो. तुम्ही महात्मे आहात माणसांनो, महात्मे. चतुर्विध भूतग्रामा, जारज, अंडज, स्वेदज आणि उद्भीज, किडे मकोडे सगळ्यांना तुम्ही अभय द्या. हे तुम्हाला काही मागत नाही, त्यांना जगू द्या फक्त. डॉक्टर ज्यावेळेस म्हणतो ना पेशंटला तुम्ही मला सहकार्य करा, पैसे द्या असा अर्थ नाहीये, काही काम करा असा अर्थ नाहीये, तुम्ही शांत राहा. हे देणं पेशंटने डॉक्टरला देणं हे महत्वाचं आहे. चतुर्विधा भूत. आणि मला गंमत अशी वाटली दोन्ही संप्रदायामध्ये, तिकडं पसायदान आहे, इकडं अभयदान आहे. सुरुवात अभयदानाने झालेली आहे आणि पसायदानाने शेवट झालेला आहे. किती गोड आहे. शत्रूंनी त्रास दिला तरी त्यांचं नाव पहिल्या सुरुवातीलाच घेतलं. जे खळांची व्यंकटी सांगू, आपण त्याला बोलवत नाही, त्याला पाहत नाही, कार्यक्रमात आला त्याला तरी बोलत नाही. कसं डिलीट केलं असेल त्यांनी. हे डिलीट करणं अवघड आहे, पण शक्य आहे. जे खळांची व्यंकटी सांडो, त्यांची वक्रता, वाकडेपणा किंवा दुर्बुद्धी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. सज्जनांचा विचार नंतर आहे. तुम्ही कल्पतरू आहात, तुम्ही एक अमुक आहात, त्यांचं कौतुक नंतर केलेलं आहे. सुरुवात केली दुष्टांचं कौतुक करण्यापासून.
तया सत्कर्मी रेती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. यातला मैत्र शब्द महत्वाचा आहे. तुमचा गुपित मित्राजवळ सांगता तुम्ही, जे तुम्हाला बोलायचे ते मित्राजवळ बोलता. वनव्यामध्ये गारव्या सारखा. कृष्ण अर्जुनाची मैत्री आहे, नातं नंतरच आहे, पहिली मैत्री आहे. हा मैत्रभाव ज्ञानेश्वरी सांगितलेला आहे. आणि स्वामींनी सगळ्यांना विनंती केली अभयदानाची. विश्वात्मकाला प्रार्थना केली पसायदानामध्ये, आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती केली चक्रधर स्वामींनी, ही तुम्हाला केलेली विनंती आहे. दंगल थांबवायची असेल तर शांतता नष्ट करणाऱ्या लोकांची मिटिंग घेऊन त्यांच्यावर जबाबदारी टावी टाकावी लागते. हे स्वामींना त्यावेळेसच कळलं होतं. आणि म्हणून अभयदान महत्वाचं आहे. तो खातोय ना, आरामानं खाऊ द्या. भयाचे पोटे दुःखाचे राशी, शरण देवाशी जाता भले. नाही, शरण लोक देवाला जातो. तुकाराम महाराज म्हणतात भयाच्या पोटामध्ये दुःख आहे. आता माझं प्रवचन चालू आहे, डॉ ड्रायव्हरची चिठ्ठी आली की बाबा गाडीतले सगळे पैसे गेले आपले, मला बोलता येईल का? नाही बोलता येणार. जेवायला बसलो, समोर दरवाज्यामध्ये एक माणूस माझ्याकडे पाहून चाकू घेऊन हातामध्ये, तू ये बाहेर जेवायल्यानंतर. मला जेवता येईल का? झोपता येईल का मला? एक ठिकाणी गेलो, खोली दिली, एसी रूम वगैरे सगळं सगळं व्यवस्था, बाबा हे सगळी व्यवस्था आहे, ते टी व्ही अमुक आहे तमुक आहे. अरे बरं मी येऊ का मग आता? येतो, बस झोपा आरामशीर. काय नाही, फक्त इथे एक साप येत असतो, विषारी साप आहे, तुम्ही अंग नाही हलवणार तर काही करणार नाही तुम्हाला, झोपा शांत झोपा. झोपेल का रात्रभर? आपण सगळे भयग्रस्त आहोत, सगळे, प्रत्येकाला डचक आहे, कुणाचाच कुणावर विश्वास राहिलेला नाही. असं जीवन आहे. विश्वास निर्माण करायचा आपल्याला आणि पूल बनवायचं आपल्याला. आमचे भाऊ म्हटले त्याप्रमाणे चक्रधर स्वामींनी क्षुद्रा नदीवर एक फुल बनवला. ती नदी म्हणजे काय, दोन टांगा टाकावं लागत होत्या, पण ते मधी माणूस पडत होता. एक शिळा होती जवळ, ती शिळामध्ये टाकली. हिला रामसेतू म्हणू नका, नाही आहे, तो वेगळा आहे. हा सेतू दोन बाजूच्या लोकांना एकत्र आणणारा सेतू आहे. तू इकडे ये, आम्ही तिकडे येतो. स्वामींनी स्वतः ती शिळा बसवलेली. गोष्ट छोटी आहे, शिळा चित्र अप्रतिम आहे, फार मोठा आहे. आणि म्हणून ती ज्योत आम्हाला पाहिजे, ते स्वातंत्र्य आम्हाला पाहिजे, आम्हाला वारकरी पाहिजे, आम्हाला बसवेश्वर पाहिजे, चांगली चांगली माणसं पाहिजेत आम्हाला. संप्रदायाच्या वर्तुळातली माणसं नको. काल परवा भदंते किती छान बोलले, विषय किती द्यायला छान दिला त्यांना. आम्ही जागतिक समस्या व त्यावरील उपाय, त्यांनी मातीपासून समस्या सांगितली. माती खराब केली आम्ही, पाणी खराब केलं आम्ही, आम्ही वृक्षतोड केली, आणि या सगळ्या समस्यावर एक उत्तर सांगितलेलं, फक्त प्रेम हे उत्तर आहे. क्रोध हे उत्तर नाही. क्रोध फाडतं, क्रोध जाळतं.
जलील महाराजांचं कालचं कीर्तन खूप छान झालं. बंडगर महाराज, ही सगळी माणसं ही या पुलाच्या कामाला लागलेली माणसं आहे. वेगवेगळ्या संप्रदायाची माणसं आमच्यासोबत आहे आणि ते असावं. आणि हे खूप फाटलेलं आहे आता, खूप फाटलं, एवढं शिवणं शक्य नाही. पण प्रत्येक संप्रदायाने संप्रदायाने एक धागा तरी टाचा मारावा अशी विनंती आहे. वातावरण चांगलं झाले. आज वारकरी मानव यांच्यामध्ये कुठलंही असं वाकडेपणा राहिलेलं नाही, कुठलाही वाकडे. मी त्यांच्या कार्यक्रमाला जातो, ते येतात, सगळे सहभागी झाले, सगळे समरस झाले. हेच करायचं आम्ही ध्येय घेतलेलं आहे. अठ्ठावीस वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी. खूप प्रेमळ आहे लोक, खूप प्रेमळ आहे. काय थोडंसं बोलायचं, बरं बोलायचं. मी ज्ञानेश्वरी बोलतो, गाथ्यावर बोलतो, सगळ्यावर, महावीरावर बोलतो, बुद्धावरही बोलतो, सगळ्या ठिकाणी बोलतो. त्यातलं चांगलं चांगलं सांगतो. चांगलं कुठं नाही हो. कुठल्या एका देशाने मक्तेदारी घेतली का अमुक फळाची, कुठल्या देशाने असं पंथाने मक्तेदारी घेतली का चांगुलपणा आमच्याकडे सगळीकडे आहे हो, तो सगळीकडे आहे. बिस्मिल्ला खायच्या सणाशिवाय आमचं लग्न लागत नाही. कुठे गेले हो जातीभेद? पाकिस्तानची गझल ऐकल्याशिवाय आम्हाला बरं वाटत नाही आहे. कुठे गेले? आत्ता एक तब्बलजी वारले, आम्हाला वाईट वाटलं. त्या वाईटाची जात कोणती होती? सौजन्य हे महत्वाचं आहे. सगळ्या संप्रदायाचा तो आत्मा आहे. आणि म्हणून वेदामध्ये जो मंत्र ओम करवा ओम असं म्हटलंय, सहनावतू ओम नो सह भुनक्तु सह करवामहे. गोड आहे, आम्ही सगळे सोबत राहू, सगळे सोबत राहू, सगळ्याचा विकास करू, ईश्वरा आम्हाला आशीर्वाद दे. आणि शेवटचं वाक्य आहे मा विद्वेषामहे, आम्ही कोणाचा द्वेष करणार नाही. हे संपलं. चिंतनेच्या प्रयोग याला यश येत आहे. आदरणीय श्रद्धे, जिथं लीलाचरित्र लिहिलं गेलं त्या ठिकाणची मंतडी मंडळी, दर्यापूरकर बाबा, यक्षदेव बाबा, वायदेशकर बाबा या ठिकाणी आलेले आहेत. पुढच्या वर्षाचं नारळ घेण्यासाठी व्याख्यानाच्या सम समारोपामध्ये आपण तो कार्यक्रम करू. येत जा, खूप लांबून आलेल्या तुम्ही वेगवेगळ्या प्रांतातून आरामाना प्रवास करा, वापस जा. सगळ्यांना मी एकदा धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद बाबा.